डाॅ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहर बंदर जेटी येथे श्री गणेश मूर्ती विसर्जनादरम्यान निर्माल्य संकलन उपक्रम संपन्न झाला. यामध्ये श्री सद्गुरू बैठकीतील दास तथा श्री सदस्यांनी योगदान दिले. या उपक्रमाबद्दल श्री गणेश भक्तांनी विशेष समाधान व्यक्त केले. याबद्दल यावेळी उपस्थित श्री सदस्यांच्या वतीने माहिती देण्यात आली, ती पाहूया.
नमस्कार, जय सद्गुरू. आता आपण आहोत मालवण बंदर जेटी येथे आणि बंदर जेटी येथे गणेश विसर्जन सुरू आहे. अशा वेळी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने श्री सदस्यांनी निर्माल्य कलश इथे जे निर्माल्याचं आपल्या कलशामध्ये टाकावं असं आवाहन करत ते निर्माल्यसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे घेण्याचा जो उपक्रम आहे तो सुरू आहे. त्या संदर्भात आपण मालवणचे श्री सदस्य सुधीर धुरी यांच्याशी संपर्क साधला असता ते काय म्हणतात ते बघूया. सुधीरजी, प्रथम तुमचं स्वागत आहे आणि ह्या उपक्रम हा आपला जो आहे तो काय आहे तो तुम्ही सांगावा प्रेक्षकांना.
माननीय डाॅ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं हा स्वच्छता ह्याचं निर्माल्य संकलन करून त्याचं खत निर्मिती करणे असा उपक्रम दरवर्षी आमच्या बैठकीच्या माध्यमातून आणि संपूर्ण सिंधुदुर्गात जेवढ्या बैठकी आहेत त्या सर्व बैठकांच्या माध्यमातून हे निर्माल्य संकलन करून त्याचं प्लास्टिक म्हणा असेल, दोरा असेल, काड्यापेटी असेल, सगळं म्हणजे जे काय कुजत नाही त्या वस्तू बाजूला करून हे कचरा म्हणजे ह्याचा ते एका बाजूला केलं जातं आणि नंतर बैठकीच्या ठिकाणी नेऊन ते दुसऱ्या दिवशी त्या खड्ड्यामध्ये संपूर्ण शेणखत, माती आणि हा कचरा असं थरावर थर लावून त्याचं पूर्ण पॅक करून ठेवलं जातं. आणि याचं जे खत निर्मिती होते ती प्रतिष्ठानच्या वतीने जी दरवर्षी वृक्ष लागवड होते ती वृक्ष लागवडला ह्या खताचा संपूर्ण वापर केला जातो. अशा प्रकारे आपलं मालवण बोर्डिंग ग्राउंड येथे आता 10 वर्ष झाली झाडं लावली होती आणि ती 5 वर्षानंतर सरकारकडे आम्ही टेक ओव्हर केलेली आहे. त्याचप्रमाणे हस्तांतरित केलेली आहेत. त्याचप्रमाणे साळेल आपली स्मशानभूमी असेल तिथलीसुद्धा झाडं आता आम्ही हस्तांतरित केली आहेत. आणि आता साळेल प्राथमिक शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा साळेल नंबर 1 येथे 150 झाडं आम्ही संपूर्ण वनौषधी सगळी झाडं अशी सर्व झाडं तिथे लावलेली आहेत. आणि त्यांचं आता 1 वर्ष आता होणार, त्यांना हे खत गेल्या वर्षीची जे आम्ही केलं गेल्या वर्षीचं ते ह्या वर्षी त्यांना घातलेलं आहे. आणि ह्या वर्षी आता जे खत निर्मिती करणार आपण ती संपूर्ण जेवढ्या बैठकी आहेत तिथे वृक्ष लागवड होते. चिंदर बैठक असेल, गावराई बैठक असेल, इतर गोठणा बैठक असेल, देवगड बैठक, ज्यांच्याकडे खत नाही त्यांना हे खत आम्ही जास्त प्रमाणात असल्यामुळे त्यांना देतो आणि त्यानिमित्ताने सर्वांकडे ते खत वितरित केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन आहे आणि पर्यावरणपूरक असे जे म्हणजे स्वच्छता अभियान असेल किंवा इतर आपले बीचेस येथे सुद्धा दरवर्षी अशी स्वच्छता केली जाते आणि असे उपक्रम आपल्याकडे आरोग्य शिबिर असेल घेतले जात असतात. असं आपल्या डॉक्टर प्रतिष्ठानच्या वतीने ही कामं दरवर्षी होत असतात.
धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिला. तर सांगितलं समर्थाची या सेवका वक्र आहे असा सर्व भूमंडळी कोण आहे असं म्हणतात, त्याप्रमाणे ही जी आता स्वयंसेवा आहे आणि ही आता एक समाजसेवा आहे, त्या हा जो उपक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण, आरोग्य अशा अनेक घटकांचा विचार करून जी आपल्याला प्रतिष्ठानच्या वतीने हा जो उपक्रम राबवण्यात येणार आहे त्याच्याबद्दल सुधीर धुरी यांनी माहिती दिलेली आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.